अमित शहा गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना 2022ला केलेल्या कर्माचं फळ 2025ला मिळणार. एकीकडे अजित पवारांनी शिंदेंच्या लोकांना 2022 सारखा निधी देणं कमी केलंय, तर दुसरीकडे राज उद्धव हे एकत्र आलेत. याची जबरदस्त किंमत शिंदेंना मोजावी लागणार. कारण शिंदेंचे काही आमदार ठाकरेंच्या संपर्कात आलेत. जेव्हा या आमदारांचा आकडा 40वर जाईल तेव्हा अमित शहा गट फुटेल आणि दुसऱ्या महायुद्धासारखं जगातलं दुसरं मोठं बंड होईल. शिंदेंचं टेन्शन इथेच संपत नाही. काल शिंदेंच्या मुलाला इन्कम टॅक्सची नोटीस आली. त्यामुळं घाबरलेले एकनाथ शिंदे अर्ध्या रात्रीच दिल्लीला पळाले आणि आपल्या पक्षप्रमुखाचे पाय धुवून आशीर्वाद घेतले, अशी बातमी संजय राऊतांनी फोडली.
जय गुजरात.
आमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत का? तुम्हाला काय त्रास आहे? म्हणून आम्ही अमित शहाला मानतो. आम्हाला अमित शहा आमचे नेते सांगायला सुद्धा लाज वाटत नाही.
एकनाथ शिंदे हे आता चारही बाजूनी चांगलेच देवेंद्र फडणवीसांनी फेकलेल्या जाळ्यामध्ये अडकलेत, ते चक्रव्यूहात अडकलेत. एकनाथ शिंदे हे अस्वस्थ झालेत आणि एकनाथ शिंदेंनी दिल्ली गाठली आहे. नेमके एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांच्या जाळ्यात कसे अडकलेत आणि आता बाहेर पडायचं तरी ते पडता येत नाहीये, नेमकं काय करायचं अशी स्थिती आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर आपण त्यातलं बघायला गेलो तर आपण टप्प्याटप्प्याने नेमकं एकनाथ शिंदे कसे अडकलेत हे आपण बघूया. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र येत आहेत आणि हे एकत्र येत आहेत म्हटल्यानंतर सर्वाधिक अडचण, सर्वाधिक तोटा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला होणार आहे. तो का होणार आहे? अहो, एक लक्षात घ्या, एक तर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदेकडे Shivsena नाव आणि चिन्ह जरी असलं तरी त्याचा उपयोग काय, असा प्रश्न महाराष्ट्रातली जनता ही एकनाथ शिंदेंनाच विचारेल. हे दोघं एकत्र आल्याने काय होणार आहे, तर ज्या मराठीचा मुद्दा हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा असला पाहिजे तो सगळा मराठीचा मुद्दा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हायजॅक करणार आहेत. म्हणजे आता एकनाथ शिंदेंना कुठल्या मुद्द्यावर लढवायचं, तर हिंदुत्वाशिवाय दुसरा मुद्दा नाही. बरं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुळात भाजप आहे, त्यामुळे त्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे किती उड्या मारून मारून मारेल तर त्यालाही अर्थ नाही. तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची समजून घ्या की कसे फासे पडतायत. 16 जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये चिन्ह आणि नावाच्या बाबतीमध्ये सुनावणी सुरू होतीये. आता सुनावणी सुरू होतीये पण सुनावणीला सुरुवात झालीये, याचा अर्थ एक ना एक दिवस याचा निकाल समोर येणार आहे. अर्थात तो निकाल काय असेल हे आपल्या कोणालाच सांगताही येणार नाही, माहितीही नाही, पण सुरुवात झाली आहे.
त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने सर्वात मोठी अडचण ही एकनाथ शिंदेंची झाली आहे. दुसरी अडचण, आता हे दोघे एकत्र येत आहेत म्हणल्यानंतर एकनाथ शिंदेकडे जे काही आमदार असतील त्यातले काही आमदार हे पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाण्याचा विचार करू शकतात. बरं, ते का करू शकतात ते मी आणखीन विस्तृतपणाने पुढे सांगणार आहे. आणि त्यातून आता देवेंद्र फडणवीसांसाठी किंवा भाजपसाठी एकनाथ शिंदेंचा जो काही उपयोग होता तो संपलेला आहे. आता भाजपला किंवा देवेंद्र फडणवीसांना जवळचं कोण आहे तर ते एकनाथ शिंदे नाहीत, जवळचे आहेत अजित पवार. बघा, म्हणजे आता या मार्गातनं कुठनंही एकनाथ शिंदेंना बाहेर पडायला जागा नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जी तुमच्या लक्षात आणून देणार आहे ती म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये जे मंत्री या ना त्या घोटाळ्यामुळे जे चर्चेत आलेले आहेत ते सगळे मंत्री जर तुम्ही लाईनीत बघितलेत, मी नावच घेतो, भुमरे आहेत, संजय शिरसाट आहेत, गोगावले आहेत, सरनाईक आहेत, जय गायकवाड आहेत, हे सगळे मंत्री कुणाचे आहेत? या सगळ्या प्रकरणावरनं, आपल्याच मंत्र्यांवर होणाऱ्या आरोपांवरनं एकनाथ शिंदे अत्यंत अस्वस्थ झाले आहेत, बेचैन झालेले आहेत. काय करावं त्यांना हे कळत नाहीये. ह्या सगळ्यामुळे तुम्ही बघा, म्हणजे एकीकडनं अजित पवार, एकनाथ शिंदे, एकीकडनं मंत्र्यांना निधी कमी मिळणं, दुसरीकडनं राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत आणि त्याचा जबरदस्त फटका, जबरदस्त किंमत ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मोजावी लागणार आहे असं आज भले भले तज्ज्ञ म्हणतायत. बरं, ही पुन्हा अशी आता एक चर्चा आहे की ही चाल जी आहे म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याची जी चाल खेळली गेली आहे ती सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी खेळलेली आहे असं काहीतरी बोललं जात आहे. देवेंद्र फडणवीस हे आता एकनाथ शिंदेंची इतकी कोंडी करत चाललेले आहेत की एकनाथ शिंदे आता त्यांना तिथनं बाहेर येण्याचा रस्ता सापडू नये अशा पद्धतीच्या जाळ्यात एकनाथ शिंदे अडकत चाललेले आहेत. हिंदीच्या मुद्द्यावरनं सुद्धा तुम्ही बघा, हिंदीवरनं आज महाराष्ट्रामध्ये रान पेटलं, मराठीवर अन्याय होतोय अशा पद्धतीचा विरोधकांनी सगळा सूर उमटवला. या हिंदी सक्तीमुळेच राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आले. या हिंदीच्या मुद्द्यावरनं, हिंदी सक्तीवरनं शिंदेंना काहीही बोलता आलं नाही, कारण तो GR हा त्यांच्याच शिक्षण मंत्र्यांनी भुसेंनी काढलेला होता. म्हणजे धड ना त्यांना मराठीची बाजू घेता येत होती, धड ना त्यांना GRची बाजू मांडता येत होती. अशी एक कोंडी एकनाथ शिंदेंची झाली आज. त्यामुळे जसजसं आता महापालिकेच्या निवडणुका या कोणत्या महिन्यात येत आहेत तर त्या नोव्हेंबर महिन्यात येत आहेत. साधारणतः 17 ते 22 या तारखेच्या दरम्यान महापालिका निवडणुका होतील. आणि आता जसजशा महापालिका निवडणुका जवळ येत आहेत तसं तसं एकनाथ शिंदेंची कोंडी ही मोठ्या प्रमाणावर व्हायला लागलेली आहे.
पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदेच्या पेक्षा अजितदादा हे महायुतीमध्ये सगळ्यात जास्त सक्रिय बघायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. आणि आता त्यामुळेच या सगळ्याचा परिणाम म्हणून एकनाथ शिंदेमधले काही मंत्री, काही आमदार हे आता अस्वस्थ झालेत. हे चलबिचल त्यांची सुरू झाली आहे की आता एकनाथ शिंदेचं काही खरं नाहीये, या टाकलेल्या जाळ्यातनं आता एकनाथ शिंदे बाहेर येऊ शकतील का याची खात्री आता त्यांना वाटत नाहीये. त्यामुळे यातले 5 ते 7 आमदार हे ठाकरे गटाच्या शिवसेनेबरोबर संपर्क साधतायत. परवा संजय राऊत सुद्धा म्हणाले की आम्हाला काही लोक संपर्क करतायत. आदित्य ठाकरे म्हणालेत की काही लोकांचे फोन येत आहेत आणि आता ही वस्तुस्थिती समोर येतीये. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये नेमक्या किती वेगाने आणि काय घडामोडी घडतायत हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण जर एकनाथ शिंदेंची याच्यामधनं कोंडी झाली तर इथले निश्चित काही आमदार, अगदी काही मंत्री सुद्धा सोडून हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जाऊ शकतात, अगदी काही जण भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकतात. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज एकनाथ शिंदेंची कोंडी एवढी झाली आहे तरी एकनाथ शिंदे काहीही करू शकत नाहीत. याचं कारण असं आहे, आज एकनाथ शिंदेंनी जरी असं जाहीर केलं की मी सरकारमधनं बाहेर पडतोय तरीही भाजपच्या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला तसूभरही धोका नाही. एक तर त्यांच्याबरोबर अजित पवार आहेत, अजित पवारांचा संख्याबळ आहे आणि दुसरीकडे स्वतः भाजप आज 134 जागांवर, 34 जागा या त्यांच्या आहेत. त्यामुळे अगदी उद्या अजित पवार जरी नाराज झाले तरी भाजपाला धोका नाही आहे. काय ज्या पुढचे 6-7 आमदार लागतील तर ते कुठूनही मिळवतील. पण आज अजित पवार हे अधिक देवेंद्र फडणवीसांच्या जवळ आलेत आणि एकनाथ शिंदे आता दूर दूर होत चाललेले आहेत.
गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुला भेटायला चेला दिल्लीला. पापाचे मडके भरायला लागले वाटतं. पळापळ सुरू झाली म्हणून वाटलं. नाही नाही, पैसे संपले म्हणून. जे जे बाहेर पडतील त्यांच्या मागे ईडी सीबीआय आदी चौकशा सुरू करा असे सांगायला दिल्लीला गेलेले असतील. शिंदे हे काही नेता नाही, ठाणे सोडून बाहेर काही नाही शिंदेंचं.